बोरगाव सदलगा मार्ग सुरू. सदलगा बोरगाव दरम्यान पुलावरील पाणी कमी झाल्यानं वाहतूक सुरुवात. काळम्मावाडी व राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसामुळे दूधगंगा, वेदगंगा नद्यांना महापूर येऊन अनेक बंधारे पाण्याखाली गेले होते. गेल्या 5-6 दिवसात पावसानं उघडीप दिल्यानं दूधगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने घट झाली आहे. गेल्या 18 ते 20 दिवसानंतर बोरगाव सदलगा मार्ग सुरू झालाय. या मार्गावरील वाहतूक आजपासून पूर्ववत सुरू झाली. गेल्या 20 ते 25 दिवस झालं संततधार पावसानं व नदीला आलेल्या महापुरानं जनजीवन विस्कळीत झालं होतं. ते आता हळूहळू पूर्वपदावर येत आहे. अतिवृष्टीमुळे दूधगंगा नदीला महापूर आल्यानं पूरस्थिती निर्माण होऊन अनेक पिकं पाण्याखाली गेलेत. 22 जुलै ते 28 जुलै दरम्यान महापुराचा तडाखा या भागातील गावांना बसलाय. शेतकरी वर्गाचं फार नुकसान झालंय. एकीकडे शेतवस्तीत जनावरे सुरक्षित स्थळी नेण्यासाठी तारेवरची कसरत करून जनावरे जपली, पण शेतातील अनेक पिकं पाण्यात बुडून कुजून गेल्यानं शेतकरी हतबल झालाय. पिकांचा हातातोंडाशी आलेला घास महापुराने हिरावून नेलाय. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी कसं जगायचं अशा विवंचनेत शेतकरी आहे. कर्नाटक शासनानं त्वरित मदत जाहीर करून शेतकऱ्यांना जीवदान द्यावं अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जाते. दूधगंगा नदीच्या काठावर असलेले सर्वच पिकं गेले 10 ते 15 दिवस झालं महापुराच्या पाण्यानं बुडून कुजून गेले. त्यांच्या त्वरित पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्यावी व शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशी मागणी जोर धरू लागली. आज दूधगंगा नदीवरील सदलग्यातील पूल वाहतुकीसाठी खुला आहे. गेल्या 15 दिवसापासून ठप्प असलेली वाहतूक पूर्ववत सुरू झाली आहे. पुलाच्या बोरगावकडील बाजूचे संरक्षक कठडे नदी प्रवाहातील उखडून मात्र गेले, तरी संबंधित सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांनी येथे त्वरित मुरुम सोडून पाण्यामुळे उखडलेला खड्डा बुजवावा अशी मागणी नागरिकांनी केली. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.